नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे गायरान जागेवरील घरांच्या नियमितीकरणासाठी आंदोलनाचा 16वा दिवस. लोणी काळभोर तालुका हवेली गावातील गायरान जागेवरील 50 वर्षांपूर्वीच्या रहिवासी घरांना मालकी हक्क मिळावा, रामदारा रस्त्याचे भूसंपादन करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, तसेच निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करावा या विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा काल 16वा दिवस होता. हे आंदोलन दररोज दुपारी 1 ते 2 या वेळेत सुरू ठेवण्यात येत आहे. माननीय उपविभागीय अधिकारी हवेली उपविभाग यांच्या कार्यालयात झालेल्या बैठकीनुसार जोपर्यंत संबंधित अधिकारी प्रत्यक्षात कामाला सुरुवात करत नाहीत व मागण्यांची अंमलबजावणी करत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान लोणी काळभोर ग्रामपंचायतने या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे. ग्रामपंचायतचे सरपंच श्री नागेश अंकुशराव काळभोर यांनी सांगितले की गायरान जागेवरील महाराष्ट्र शासनाच्या घरांच्या नियमितीकरणासाठी सुरू असलेल्या बेमुदत आंदोलनाला ग्रामपंचायतचे संपूर्ण सहकार्य राहील. याशिवाय 18 नोव्हेंबर 19 रोजी प्रांत अधिकारी मोजणीसाठी येणार असल्याची माहिती आंदोलनकर्ते साळवे सर यांनी दिली आहे. गावकऱ्यांमध्ये या मोजणीबाबत उत्सुकता असून प्रशासनाच्या पुढील निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.
ठिकाणी सरशाचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि नागेशजी सर आपल्याला सांगू इच्छितो की हे जे गोरगरीब दलित पीडित आहेत, रामदारा शिवालयाच्या कानाकोपऱ्यामध्ये राहणारे आहेत, यांच्यासाठी आपण सुद्धा शासनाला विनंती करावी अशी मी आपणास विनंती करतो.
यांच्या वतीने या आंदोलनाचा 16वा दिवस, या 16व्या दिवसाच्या निमित्ताने आज इथे असणारे सर्व आंदोलनकर्ते, त्याच पद्धतीने त्यांना पाठिंबा देणारे सर्व सामाजिक असो, राजकीय असो, सगळ्या विभागातील असलेले सर्व नागरिक वर्ग, मागच्या काही काळामध्ये ज्यावेळेस घरं नियमित करायची होती त्यावेळेस आम्ही सुद्धा मागे काही पाठपुरावा केला होता. पण कालांतराने 2011 मध्ये सरकारने जो GR काढला की तुम्ही गायरान असेल किंवा फॉरेस्ट असेल या ठिकाणच्या घरांची जुनी घरं आहेत ती आत्ता आमच्या ग्रामपंचायतच्या नोंदीला आहेत, फक्त त्याच्यावरती महाराष्ट्र शासन आहे. आणि येणाऱ्या काही नवीन बांधकाम झाले त्याच्या काही नोंद 2011 मध्ये GR काढल्यामुळं, सरकारचा GR असल्यामुळं शेवटी शासनाची ग्रामपंचायत त्यामुळं त्या नोंदी होऊ शकल्या नाही. पण त्यावेळेस आम्ही पण पाठपुरावा करत असताना काही वरील नेते मंडळी होते, पदाधिकारी असू द्या, आमदार असू द्या, खासदार, यांच्याकडे वारंवार मागण्या केल्या. येणाऱ्या काळामध्ये लोणी काळभोर ग्रामपंचायतच्या वतीने मामा आता काही जुन्या नोंदी आहेत, आपण सर्वजण आंदोलनाला बसलेलो आहे. येणाऱ्या काळामध्ये लोणी काळभोर ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही पूर्ण पद्धतीने सहकार्य करू असा मी तुम्हाला शब्द देतो आणि या आंदोलनाला सर्वजणांनी पाठिंबा दिला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो.